तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पॅन कार्ड, नवीन पॅन कार्ड घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉप, PCवरून कशाप्रकारे काढायचं आहे. तर नवीन पॅन कार्ड काढण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर apply new PAN application form new 49 ए जे आहे तुम्हाला ए इथं सिलेक्ट करायचं आहे. पहिलं जे ऑप्शन येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण यावरती क्लिक करून घेणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला जे काही बेसिक डिटेल्स आहे तिथं भरायची आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फिजिकल मोडच सिलेक्ट करून राहू द्यायचं आहे. त्यानंतर इथं इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इंडिव्हिज्युअल सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं एक तुम्हाला ऑप्शन दिसेल इथं कॅटेगरीचं, तर इथं आपल्याला नोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पॅन कार्ड घरी पण आलं पाहिजे तर ऑनलाईन पण, तर इथं तुम्हाला बोथचं ऑप्शन एक सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला समोरची स्टेपवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता आपले डिटेल्स इथं फिल करायचे आहे. तर इथं आल्यानंतर आपलं जे काही डिटेल्स आहे तर इथं आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. कुमारी आहे, स्त्री आहे की श्रीमती आहे. तर लग्न झालेलं जर असेल तर इथं श्रीमती सिलेक्ट करा. लग्न जर व्हायचं असेल मुलीचं तर कुमारी, मुलगा असेल तर इथं स्त्रीवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यांचे आडनाव इथं टाकायचे आहे, फर्स्ट नेम, त्यानंतर इथं मिडल नेम. तर इथं नेम ऑफ कार्ड इथं त्यांचं संपूर्ण नाव इथं येऊन जाईल. तर इथं तुम्हाला इथं आडनाव, फर्स्ट नेम आणि मिडल नेम इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या नावामध्ये काही चेंजेस आहे का, असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे. यसवरती क्लिक केल्यानंतर त्याचे जे काही डिटेल्स आहे, तुमचं जे काही नावामध्ये चेंज आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आपण नोवरती सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर इथं तुमचे जे काही डेट ऑफ बर्थ आहे ते डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस ऑफिसचा पाहिजे की रेसिडेंटल, तर आपण इथं रेसिडेंटलवरती सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे स्टेट इथं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्ही ऑफिसचा ॲड्रेससुद्धा इथं देऊ शकता. तर हे भरायची काही आवश्यकता नाही. तर इथं तुम्हाला दोनदा आधार नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या कार्डवर इथं जसंच्या आधारवर नाव असेल तशाच्या तसं इथं टाकायचं आहे आणि या IDमध्ये तुम्हाला काही टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर आपले डिटेल्स फिल केलेले आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला द्यायचं आहे. तर इथं आपण सर्व इथं आधार कार्डच इथं देणार आहे. तर तुम्ही सर्वजण आधार कार्डच इथं द्या. त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करणार आहे. तर आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर मी माझ्या IDचा इथं पासवर्ड इथं एंटर करणार आहे. तर पासवर्ड एंटर केल्यानंतर जो काही पिन येईल ते मी इथं पिन, माझा जो काही पिन आहे तर इथं पिन एंटर करणार आहे. पिन एंटर केल्यानंतर तुमचं जे काही पेमेंट आहे ते इथं सक्सेसफुली होईल. पेमेंट झाल्यानंतर आता आपल्याला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आपण मोबाईलवरती क्लिक करून आता आपला मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. ईमेल ID टाकायची आहे, जे की तुमच्या 3 दिवसामध्ये तुमच्या मेलवरती पॅन कार्ड येईल. तर इथं तुम्हाला तुम्ही तुमच्या पॅन कार्डवर कोणाचं नाव घेऊ इच्छिता, आईचं घेऊ शकता किंवा बाबाचं, तर इथं त्यांचं नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर मी फादर्स नेम म्हणजे वडिलांचं नाव इथं घेणार आहे. तर वडिलांचं लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम. तर इथं त्यानंतर खाली जे मदरचं ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला काही डिटेल भरायचं काम नाही. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला तुमच्या आधारवरचा ॲड्रेस तुम्हाला इथं द्यायचा आहे, कोणत्या ठिकाणी राहता. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे, त्यानंतर तुमचा पिनकोड वगैरे टाकून इथं नो इन्कमवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नो इन्कमवरती क्लिक केल्यानंतर नेक्स्ट स्टेप यावरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. नेक्स्ट स्टेपवरती क्लिक केल्यानंतर आता आपला जो काही फॉर्म आहे तिथं समोर येईल. त्यानंतर इथं तुम्हाला ओकेवरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं कोणतीच डिटेल फिल करायचं तुम्हाला आवश्यकता नाही. त्यानंतर इथं तुम्हाला स्वतः हिमसेल्फ इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं आपलं जे काही व्हेरिफिकेशनसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर व्हेरिफिकेशन प्लेस तुम्ही तुमच्या गावाचं नावसुद्धा टाकू शकता. नेक्स्ट स्टेपवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही डिटेल्स आहे ते ऑटोमॅटिकली येईल. तर आता आपली जी काही पावती आहे यावरती क्लिक केल्यानंतर आपली जी काही पावती आहे हे कस्टमरला द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काही पॅन कार्ड आहे ते काढू शकता. त्यानंतर फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. फॉर्मवरती तुम्हाला इथं दोन ठिकाणी तुम्हाला पासपोर्ट लावायचे आहेत. तर पासपोर्ट लावल्यानंतर त्यांची साईन वगैरे घ्यायची आहे. एक तुम्हाला फोटोवरून मी माझी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथे एक बॉक्समध्ये घ्यायची आहे. त्यानंतर इथे खाली एक बॉक्स येईल, त्यावरती क्लिक करायचे आहे. तर आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर डॉक्युमेंटची 213 बाय 213 अशी प्रकारची जे काही साईज आहे ते करायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला 213 टाकायचे आहे. त्यानंतर 213 पेंटमध्ये ओपन करून त्यानंतर तुम्हाला DPIमध्ये करायचं आहे. फोटोचा 300 आणि साईनचा 600 DPIमध्ये तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे, तरच त्यांचा फोटो आणि साईन इथं अपलोड होईल. त्यानंतर फॉर्मची PDF करून तुम्हाला अपलोड करायची आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला डॉक्युमेंटचं ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसेल. तर मी काल केलं होतं तर त्याचं जे काही नाव आहे ते इथं दिसेल. त्यानंतर इथं माझे जे काही PDF आहे तर मी ते त्यांचे जे काही PDF upload करणार आहे. त्यानंतर फोटो 300 DPI आणि सिग्नेचर 600 DPI. त्यानंतर अपलोडवरती क्लिक केल्यानंतर त्याची जे काही तुम्हाला इथं दाखवेल डॉक्युमेंट्स अपलोडेड सक्सेसफुली. तर इथं जे काही पॅन कार्डचे डॉक्युमेंट्स आहे ते अपलोड झालेले आहे. 3 किंवा 4 दिवसामध्ये तुमच्या मेलला येईल. 5 किंवा 6 दिवसामध्ये तुमच्या घरपोच तुमचं जे काही पॅन कार्ड आहे तिथं येणार आहे. तर अशा प्रकारे घरबसल्या तुम्ही तुमचं पॅन कार्ड काढू शकता किंवा पॅन कार्डमध्ये जर काही करेक्शन करायचं असेल, सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.